दोन दिवस झाला आपल्याकडे चांगलाच पाऊस येतोय आणि आज आपण आलोय मेंढरा. दोन दिवस आपला दादा होतं. तर मित्रांनो आज आता दादा गेले ते बाहेर. तर मित्रांनो या ठिकाणी बघा कसं काय पाणी पार ह्या दगडाच्या खालून कडेतनं येतं, या आतून पाणी येतंय मित्रांनो. तर मित्रांनो आपलं दादासाहेब आले ते आताच. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare युट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आजचं आपलं नाही का दोन दिवस झाला आपल्याकडे चांगलाच पाऊस येतोय आणि आज आपण आलोय मेंढरा. दोन दिवस आपलं दादा होतं. तर मित्रांनो आज आता दादा गेले ते बाहेर, त्यामुळे मी आलोय आणि आज पाऊस बिऊस येतोय का काय काय सांगता येत नाही. त्याकरता मित्रांनो आजचं आपलं तुम्हाला दिवसभराचं वातावरण दाखवणार मी मेंढराकडं. आता मेंढरा काय म्हणल्यावर मेंढराकडचंच वातावरण पाहायला भेटणार. तर आज जर पाऊस बिऊस आला तर आपलं आता काय अंगावर बी आणलं नाही, शाला आणले, त्यामुळं आजचं संपूर्ण वातावरण पाहिजे तुम्हाला. चला तर मग. तर मित्रांनो आपली मेंढरं आली बघा इकडं डोंगरात. आता सगळी मेंढरं थांबले ते वरल्या साईडनी. मेंढरं चरत्यात आहे, पण आपली शेरड काय चारणात राव. शेरड नुसती चालत्यात आहे. शेरडांना जावा आता आपण दर्यामध्ये जाईल ना तेव्हा कुठं झाडपाला गावल. इकडं बी आहे झाडपाला, पण शेरड इकडे काही चरतच नाही राव. आपल्या इकडे नुसती अशी काट्या कुट्याची झुडपं. हे आपली शेरड करड बघा, काट्याचा याचा पाला खात्यात मित्रांनो. बघा तिकडे बी खात्यात या. ते हेवराचं झाड आहे आपलं, हेवराच्या झाडाचा बी पाला लय आवडीने खात्यात आपली शेरड करड. मेंढरं नाही मित्रांनो, शक्यतो आपण जर तोडून खाली टाकलं तरच मेंढरं, नाही तर शेरड आपली अशी वर पार वर झाडावर पाय टाकू टाकू पाला खात्यात. तर मित्रांनो आता हो का आपली सगळी शेरड गेली दर्यात आणि जोपर्यंत ही शेरड दर्यात जात नाही ना तोपर्यंत आपल्याला नुसतं चालायला लागतं, नुसतं मेंढरा मागं ह्याच्या मागं चालायला लागतं. तर आता आपली मेंढरं बी आले ते हो का इकडे दर्याच्या कपारीला.
मस्तपैकी आपल्याला आता बसाय गावले, कारण का तर मित्रांनो जोपर्यंत शेरडांच्या असं जे शेरडांना शेरडांचा चारा गावत नाही का, शेरडांचा चारा म्हणजे इकडं दऱ्यात तंटण्या तंटण्या झाडं बिडं बी असतात भरपूर, आणि तोपर्यंत मग आपल्याला नुसतं चालायला लागतं. शेरडं नुसती पळतात इकडं पळ तिकडं पळ, म्हणजे नुसती मोरू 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 त्यांच्या चाऱ्याच्या ठिकाणी पळतात आणि मग ते शेरडांच्या बरोबर आपल्याला बी यावं लागतं. आता कुठं शेरडं गेले ते दऱ्यात, तेव्हा आता आपल्याला बरं वाटायला लागले, कारण का शेरडं खाली चरत्यात, मेंढरवर चरत्यात, मध्ये आपण बसलोय. पण दऱ्यात शेरडं गेले ना एक मनात भीती असते, बाबा लांडगा बिंडगा आहे का काय, लांडगा बिंडगा असला तर असं शेरडं बिरडं मारू शकतो ना आपलं. त्याकरता इकडे दऱ्यात जायचं बी काय सुखासुखी नसतं बाबा. मागच्या काय आठवड्यात मित्रांनो इथं पाण्याचा ठिपका सुद्धा नव्हता, पण आता दोन दिवस झालं पाऊस पडतोय आपल्याला, आणि त्या दोन दिवस होणाऱ्या पावसाने बघा असे चांगले डबके डबके भरले ते. खाली मोठ्या मोठ्या नाल्यात मस्त पाणी, पण इकडे एक टिपका बी नव्हता. आता इकडे बी चांगलं पाणी आलंय. आपली मेंढर शेरडं येता जाता इथं पाणी पितात असं नळीला याला, असं नळीला याला पाणी असलं ना, असं ज्या मेंढराला ताण लागल ना ते आपलं असं नळीला याला जाऊन पाणी पिऊन येतं. आता या आपल्या मेंढीला ताण लागलेली, हे आता तिथे जाऊन पाणी पिऊन आली बघा. मित्रांनो ह्या पाण्यात ज्या ह्या बेडक्या आहेत का बघा, या ह्या असल्या बेडक्या फक्त आपल्याला पाण्यातच बघायला भेटतात बरं का. ह्या अशा जमिनीवर असतात, असे तळ्यात बिळ्यात तर लय मोठे असतात. हे आपला बारका डबे, त्यामुळं ह्या वाईज बारक्या दिसतात ते आपल्याला. हो का कसले अशा लय मोठ्या होत्यात मित्रांनो या बेडक्या, एकदम मोठ्या मोठ्या. ही कशी, ही तर आता ह्या डावावर सगळ्यात मोठी बेडकी हीच आहे, त्यामुळं तिलाच दाखवते मी तुम्हाला. तर मित्रांनो आता आपल्याला लय ताण लागले आणि आपण आता त्याच ठिकाणी आलोय ज्या ठिकाणी आपल्याला पाणी प्यायला गावतं. म्हणजे मेंढरच आपली इकडं फिरून आली आणि मग इकडं फिरून आल्यावर आता त्या ठिकाणी मी पाणी प्यायला चाललोय. तर कडा बिडा एकदम खतरे, आपण आज कड्यातनं खाली जाणार आहे. तर थोड्याच वेळात जाईल आपण त्या कड्यापाशी. त्या कड्यापाशी गेलं की तुम्हाला दाखवतो तो कडा कसला आहे. इकडं नाही मित्रांनो पाणी पार तिकडं पडेल साईडला आहे. मला वाटलं इथं पाणी, आणि इथं काय पाणी नाही. आपण ज्या ठिकाणावरती आलोय ना आता त्या ठिकाणी तर काय पाणी नाही, पाणी आहे दुसऱ्याच ठिकाणी. मग जिथं पाणी आहे तिथं आपल्याला जायला थोडीशी वाट आहे मला वाटते. हो का, हे असं कड्या कड्यातनं कड्या कड्यातनं तिथं खाली पाणी हो का, या ठिकाणी पाणी आहे मित्रांनो आपलं प्यायचं. तर आता त्या ठिकाणी जाऊन पाणी बिणी पिऊन बघू कसं काय पाणी आहे आपलं. तर मित्रांनो याच ठिकाणी आपण आता पिणार आहे पाणी. तर पार आपल्याला असं बसावं लागतं आणि असं पाणी प्यावं लागतं.
तर पाणी बिणी आता पिलोय आपण, अजून वाज प्यायचंय, मग आपण मस्तपैकी पी फुगल. तर मित्रांनो या ठिकाणी बघा कसं काय पाणी पार ह्या दगडाच्या खालून कडेतनं येतं, या आतून पाणी येतंय मित्रांनो. आपल्याला बी नाही एवढं काय माहिती इथलं, आणि आता आपण पोटभर पाणी पिलो याच ठिकाणी. मित्रांनो हे बघा, हे अख्खं वरनं दगड आहे आणि ह्या दगडाच्या मधून बघा खाली, हो का इकडं खाली बी दगड आहे आणि ह्याच्या मधूनच कसं पाणी येतंय बघा कसलं मित्रांनो, एकदम खतरनाक डोंगरात ना कुठून पाणी येतंय एकदम मित्रांनो. आता हे अख्खा दगडात मध्ये आतमध्ये जिरापले आणि दगडाच्या मधून पाणी येतंय एकदम जोरा जोरात. हे असं असं दगडाच्या आतून झर लागलेले आहेत आपल्या या ठिकाणी. तर मित्रांनो हे पडेल किल्ल्यासारखं दिसतंय का, ते आहे आपलं ढवळेश्वर. आणि आता पाऊस आलाय ढवळेश्वरला, म्हणजे झिमझिम एकदम दाईवर पडल्यासारखं. तर मित्रांनो आज म्हणजे असं नाही का निम्मा दिवस तर निघून गेलेला आहे आणि निम्मा दिवस निघून गेलाय, अजून काही एवढा पाऊस नाही. आता थोडं आपले एकदम दाईवर पडल्यासारखं. आणि आपलं म्हणजे नाही का मेंढरांना असं जर पावसाने दाईवरलं ना गावात तर मेंढरं काय चरत नाही, लय पाऊस असल्यावर तर मग काय बिलकुलच चरत नाही, नुसती पळत सुटतात. तर आता आपलं दोन दिवस दादा मेंढरं होतं तेव्हा चांगलाच पाऊस होता आणि आज आपण मेंढरं आलोय तर आज निम्मा दिवस निघून गेलाय, पावसाने वाचवले आपल्याला. पण पावसाची काय गॅरंटी, ते निसर्ग आहे, निसर्ग केव्हा काय करेल आपल्याला काय सांगता येत नाही. त्यामुळं अजून पाऊस येणं बाकी आहे, येतोय का काय संध्याकाळून बघू आपण ब्लॉगमध्ये. आपल्या पाऊस आल्यावर तुम्हाला नक्कीच दाखवणार मी. तर मित्रांनो नाही नाही म्हणता चांगलीच पावसाची पाळी आली अशी, म्हणजे दिसना एवढं काय, पण पाऊस आलेला आहे मित्रांनो. बा तुम्हाला आपल्या हातावरती दाखवतो हो का, असे म्हणजे हे असं ताई वरलं ना आपली मेंढरं चरत नाही अजिबात. अशी म्हणजे आता खात्यात आहे सध्या, तर अजून तर बरंच असं म्हणजे येईल असं वाटतंय पाऊस. कस काय पब्लिक.
तर मित्रांनो अशा रेल्वेत लवकरच आपण तुम्हाला दिसेन, म्हणजे असं म्हणजे आम्ही जाणार आहे एका ठिकाणी, सिक्रेट जागा आहे, तर ते आपलं नंतर तुम्हाला सांगेल कधी जाणार आहे काय जाणार आहे. तर आता रेल्वे आलती तर म्हणलं आपल्या पब्लिकला रेल्वे बी दाखव, आणि आपण नक्की मित्रांनो शंभर टक्के असं रेल्वेमध्ये जाणार आहे. तर आपण आता ब्लॉगमध्येच सांगेल तुम्हाला कुठं जायचंय काय जायचंय ती. तर मित्रांनो बघा हरणं या अशी आता डोंगरात मेरा असल्यामुळं हरणं अशी येतात वर. आणि मित्रांनो संध्याकाळची अशी ना अशी वावरात ह्याच्यात चराय जाते ती हरणं. तर मित्रांनो आता डोंगरात आता आपली मेंढरं डोंगरात आहे, डोंगराला फेरफटका मारून आल्या ते माळाला. पण मित्रांनो आता विषय काय झाला माहिती आहे का, आता वाजल्या ते साडेसहा आणि अजून आपल्याला एक दीड किलोमीटर अजून लांब जायचंय. आणि जेवढी बी मेंढकं होते ना डोंगरात, म्हणजे जेवढी बी मेंढरवाली सगळी मेंढरवाली निघून गेले ते, आणि फक्त आपलेच शेवटचं खांड राहिले, म्हणजे आपलीच मेंढरं राहिले ते शेवटी. आणि आता आपल्या मेंढरांना घेऊन जायचंय बाबा, साडेसहा वाजल्या ते, जाऊस तर सात बी वाजतील काही सांगता येत नाही. मित्रांनो अशी पाऊस काळाच्या दिवसात ना लंगडी सुद्धा लय होत्यात, आणि आपली तीन मेहरं लंगडी झाल्या ते. हा एक आपला बालिंग आहे हो का, हा गडी बी लंगडा झालाय. आणि असे लंगडी बिंगडी झाले ना त्यांचं लय हाल होत्या डोंगरात, कारण का तर इकडं दगडी सगळी आणि ह्या दगडातनं लंगत चालायचं तीन पायाव कडं आपलं इकडं तुम्ही बघितलं असते किती खालीवर करायला लागतात. तर मित्रांनो आपली सगळी आता कोकरी सोडल्या ते आरचोनी. काय रे बाय, गेट खोल, गेट खोल, गेट. हो का आरचू, आरचूने आज आपलं काम केलं, कोकरी सोडले ते सगळी. आणि या ठिकाणी आपली सगळी कोकरी बिकरी मिळल्या ते, दूध पिते ते मस्तपैकी. मग सुटली का शाळा? हम्म, आरचूने कोकरी सोडली, तो सोडली ना कोकरी, मग काय. तर मित्रांनो आपलं दादासाहेब आले ते आताच. काय आणले पोत्यात,
ते बोजा ठेवलेला पाऊस काळाच्या टायमाला तिकडे ठेवला होता खालती, तो घेऊन आलोय ना आता.
कुठं ठेवलेला? हम्म,
हे आता हे आणायचं थोडं थोडं.
हे आपला बोजा मित्रांनो, पावसाळ्यात गाडी येते आपली मावळात नाही, त्या गाडीत टाकून दिलं तर दुसऱ्याच्या घरी होता, ते आता आपल्या घरी ठेवायचं आहे. ते दादा बोजा घेऊन आले ते. नाना काय चाललंय?
हो, काय चालायचं बाबा, बरं चाललंय.
अं, तर मित्रांनो आत्ताच आपली मेंढरं आल्या ते वाड्याला आणि मेंढरं वाड्यात आल्यावर मी डायरेक्ट व्हिडिओ शूटिंग चालू केले. तर आता किती वाजल्यात बघायचं का, तर बघा सहा एकोणसाठ, सहा एकोणसाठ झालेत मित्रांनो, म्हणजे सात वाजले ते. आता सात वाजता आपली मेंढरं आल्या ते वाड्याला आणि आता इथून मोरचं सुद्धा वातावरण दाखवणार आहे मी तुम्हाला.
दटायचं तिथे.
ए मम्मी
ओ
काय चाललंय?
मी काय चाललंय आता, भात केलाय, आता परत चुली इथून केली गोड्याला जास्त तर चूल पेटवायची परत.
हे बघ, हे बघ मी काय आणलंय.
हं?
बाबा परत चपला आणल्या काय नाही?
काय नाव आहे माहिती का?
काय
पुढारी.
कुणाला
मला आणले. किती रुपयाची आहे माहिती का?
किती किती
हा किती रुपयाची असेल सांग बर.
असेल तरी दोनशे अडीचशे रुपये, दोनशे अडीचशे.
किती? आर पुढारी चप्पल आहे का काय?
हा मग काय दहा हजाराची आहे का काय?
पुढारी पुढारी दहा हजाराची.
पुढाऱ्यासारखं आहे का तिची पूल?
हे बघ बघ कसली चप्पल आहे, पाचशे रुपयाची. नाही का पैसे नव्हते माहिती का, दुसऱ्या कोण घेऊन आणले, दुसऱ्या कोण घेऊन आणले.
आ
तर मित्रांनो आपल्या आईच्या चालल्या ते मस्तपैकी चपात्या. चपात्या बनवते काय?
हा चपात्या बनवते ना.
चपात्या चालल्या ते संध्याकाळचा स्वयंपाक. आणि भाजी काय बनवणार आहे?
भाजी आता काहीतरी केली पाहिजे.
हम्म नंतर ठरवायचे काय चपात्या झाल्या.
हा
आता सध्या तर चालल्या ते चपात्या. आता मस्तपैकी आपलं जेवण बिवण तयार होईल मित्रांनो. मित्रांनो आता आपल्या चपात्या झालेल्या आहेत. ही आहे आपली शेवटची चपाती मस्तपैकी. आणि आता
आणि ती मला लय आवडते बिन तेलाची रोटी.
बिनतेलाची रोटी आपल्या आईला आवडते. आई म्हणते या आईने बिनतेलाची बनवली, तिला अजिबात तेल बिल लावलं नाही. तर हो का कशी काय. आणि आता मस्तपैकी आई आता कालवण बनवायची हा.
हा आता कालवण बनवायचं. अशी रोटी कडक भाजायची मग लय आवडते. आता हे सुकट घेतली एवढी, आता बाई सुकटीचं कालवण बनवायचे.
तर मित्रांनो हो का मस्तपैकी आपली एवढी सुकट. आणि आता आपल्या आई चपात्या बरं खायला आपल्याला सुकटीचं वाईच कालवण बनवणार आहे. चटणी बनवणार होती पण म्हणलं चटणी नको, आपलं कालवणच बनव, खायला बी भारी लागल व्हायचं.
आता ही सुकट घेतली, हिला चांगली धुवून घ्यायची. हा सुकट धुवून घेतल्यावर कचकच लागत नाही काय नाही.
तर मित्रांनो आपली ही आता सुकट काय करायची आहे, मस्त भाजायची का?
हा आधी चांगली कोरडी भाजून घ्यायची.
हम्म
कोरडी भाजून झाली मग चांगली तेलात तळून घ्यायची.
म्हणजे वस लागत नाही ना.
हा पण आधी सुकी चांगली अशी भाजून घ्यायची. आता ही अशी सुकी सुकट चांगली भाजून घेतली या, अशी चांगली कोरडी करून घेतली तिला.
आता चांगली कुरडी भाजून झाली या. आता तेल टाकून चांगली भाज तळून घ्यायची या. सुकटीचं कालवण करायसाठी हे एक कांदा चिरून घ्यायचा आहे चांगला बारीक बारीक.
तर मित्रांनो मस्तपैकी आपले आता सुकट झाले तळून. आता त्यात कांदा बिंदा टाकून बनवायचे कालवण. तर सुकट तळते आपली बघा.
आता ही सुकट चांगली तळून झाली या. लाल बुंग तळून घेतली चांगली. आता त्यात ह्यो कांदा मागाशी एक चिरलेला घ्यायचा आहे टाकून चांगला. कांदा बी असा चांगला सुकटीत तळून घ्यायचा आहे.
तर मित्रांनो मस्तपैकी आपलं आता सुकटीचं कालवण शिजते, शिजाय घातलंय या ठिकाणी. मस्तपैकी आता होईल कालवण बिलवण, मग आपल्याला जेवायचे मित्रांनो. चांगलाच जाळ लागलाय त्याला. तर मित्रांनो मस्तपैकी मला आईने दिले जेवण. हो का, हे आपलं जेवणाचं ताट आहे आणि चपात्या, आणि चपात्या दुसऱ्या भांड्यात दे. तर मित्रांनो ह्याच्यात आपलं कालवण आणि चपात्या घ्यायच्या दुसऱ्या भांड्यात. तर मस्तपैकी करायचे जेवण आपल्याला. तर मित्रांनो आता जेवण बिवण तर करायचे, ते काय दाखवणार नाही तुम्हाला. आता खाणार आहे, भूक लागले दिवसभर मेंढरा का असल्यामुळं. तर मित्रांनो आजचा आपला ब्लॉग कसं काय वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare यूट्यूब चॅनलला लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा.
ए, तुम्हाला नाही जेवायचं.
धन्यवाद.